हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS second राऊंडचा रिझल्ट हा लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? MBBS government आणि प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी, हे आपण डिस्कस करणार आहोत. आणि तो कट ऑफ कसा पाहणार आहोत? ऑल इंडिया रँक, SML आणि कोणत्या स्कोअरला विद्यार्थी लागलेला आहे हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. मॉर्निंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं, जे आपला ओव्हरऑल कट ऑफ होता आपण तो शेअर केलेला आहे. आलं लक्षात? तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्स वाईज शेअर करत आहे ऑल इंडिया रँक, SML आणि स्कोर, मुलांचा आणि मुलींचा सेकंड राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण पाहणार आहोत. आलं लक्षात? समज तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS second राऊंडचा रिझल्ट हा लागलेला आहे. ओके, यानंतर MBBS government आणि प्रायव्हेट सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आपण तो पाहणार आहोत. पण तो कसा आहे? All India rank, SML, score आणि कॅटेगरी वाईज आपण एवढा कट ऑफ पाहणार आहोत. आलं लक्षात? यानंतर मुलांसाठी आणि मुलींसाठी कसा कट ऑफ गेलेला आहे आपण ते देखील डिस्कस करू. आणि शेवटचं, कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांनी वेट करायचं आहे गव्हर्नमेंट MBBS साठी, ते देखील मी तुम्हाला थोडक्यात. सो गाईज, पहिला टॉपिक पहा काय आहे, Admission date and other information काय आहे आपण ते पाहू. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, 25/9/2025 ते 29/9/2025 दुपारी 5 पर्यंत विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे. 5:30 पर्यंत दुपारी विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे 29 तारखेपर्यंत. आलं लक्षात? समजलं? यानंतर फर्स्ट, if college allotted, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं आहे आणि सेकंड राऊंडला नव्यानं कॉलेज भेटला असेल तर त्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडचं कॉलेज भेटलेलं ते तिथं जाऊन कॅन्सल करायचं आहे आणि आता जे कॉलेज अपग्रेड झालेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. आलं लक्षात? समज तुम्हाला ॲडमिशनचे डेट्स क्लिअर झाले. आता कट ऑफ पाहू. आलं लक्षात? सो गाईज, आज आपण काय पाहणार आहोत? MBBS government second राऊंडचा cut off with all India rank, SML, score आणि कॅटेगरी वाईज आपण पाहणार आहोत. आलं लक्षात? समजलं? आता स्कोर वाईज पहा, कॅटेगरी वाईज पहा कट ऑफ काय आलेला आहे. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, पहिल्यांदा पहा, या ठिकाणी मुलांचा कट ऑफ आहे, या ठिकाणी मुलींचा कट ऑफ आहे. ओके, या ठिकाणी ऑल इंडिया रँक, SML आणि स्कोर आहे. या ठिकाणी ऑल इंडिया रँक, SML आणि स्कोर आहे. आलं लक्षात? आता वन बाय वन आपण डिस्कस करू. Okay, so guys, MBBS government second राऊंडचा cut off आपण पाहणार आहोत. ओके, आलं लक्षात? सो गाईज, ओपनसाठी मुलांचा ऑल इंडिया रँक 45,122 आलेला आहे. त्या मुलाची SML आहे 3640 आणि 506ला कॉलेज भेटलेलं आहे त्याला MBBS गव्हर्नमेंटचं. आलं लक्षात? यानंतर मुलींसाठी 44,514 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे आणि मुलीची SML 3584 आहे आणि 507 या स्कोरला मुलीला गव्हर्नमेंटची सीट भेटलेली आहे. ओके, आलं लक्षात? या कॅटेगरी पहा, 1,58,036 ही मुलांची ऑल इंडिया रँक आलेली आहे, तर 12,972 ही SML आहे आणि 428ला SC ची सीट गेलेली आहे मुलासाठी. ओके, सो गाईज, यानंतर मुलीचं पहा, 1,57,167 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे, 12,919 ही त्यांची SML आलेली आहे आणि 429 हा स्कोर आहे. आलं लक्षात? यानंतर पुढची कॅटेगरी काय आहे? ST category, 3,37,268 he all India rank आलेली आहे मुलांसाठी, 24,507 ही SML आहे आणि 341 हा स्कोर आहे. ओके, यानंतर STच्या मुलींचा कट ऑफ पहा, 3,38,331 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे, 24,548 ही SML आलेली आहे आणि 340 हा गव्हर्नमेंटचा सेकंड राऊंडचा कट ऑफ आलेला आहे STच्या मुलींचा. ओके, यानंतर आहे VJ category. Okay, मुलांना 71,534 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे, SML आलेली आहे 5964 आणि 484 हा विद्यार्थ्याचा स्कोर आहे मुलाचा. ओके, यानंतर मुलीसाठी पहा, 90,519 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे मुलीची, 7,642 ही SML आलेली आहे आणि 471 हा स्कोर आलेला आहे विजेच्या मुलीसाठी. ओके, यानंतर NT1 म्हणजेच NTB 98,000 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे मुलासाठी, 8,258 ही SML आलेली आहे आणि 465 या स्कोरवरती गव्हर्नमेंटची सीट भेटलेली आहे. ओके, यानंतर मुलीचं पहा, NT1च्या मुलीचं 1,28,757 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे, 10,769 ही SML आलेली आहे म्हणजे तुमची स्टेट मेरिट लिस्ट आणि 446 या स्कोरवरती MBBS गव्हर्नमेंटची सीट तुम्हाला भेटलेली आहे. लक्षात? यानंतर NT2 म्हणजेच NTC काय आलेलं आहे, 50,602 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे, 4111 ही SML आलेली आहे, 501 हा स्कोर आलेला आहे मुलांसाठी. ओके, यानंतर NT2च्या मुलीचं पाहू, 56,484 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे, 4622 ही SML आलेली आहे आणि 496 या स्कोरवरती त्या मुलीला सीट भेटलेली आहे. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, NT3 म्हणजेच NTD 44,676 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे मुलांसाठी, 3603 ही त्या विद्यार्थ्याची SML आहे आणि 507 या स्कोरवरती गव्हर्नमेंटची सीट गेलेली आहे NT3 साठी. ओके, यानंतर NT3च्या मुलीचं बघा, 49,660 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. ओके, 4024 ही SML आलेली आहे म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट आणि 502 हा स्कोर आलेला आहे. लक्षात समजलं? यानंतर OBC/SBC 48,013 he all India rank आलेली आहे मुलांसाठी, 3889 ही त्यांची SML आलेली आहे, 504 हा स्कोर आहे. ओके, यानंतर आता मुलीचं पाहू, OBC/SBC 47,899 he all India rank आलेली आहे, 3880 ही SML आलेली आहे आणि 504 हा स्कोर आलेला आहे गव्हर्नमेंटसाठी. लक्षात? यानंतर पुढचं SEBC जी नवीन कॅटेगरी आहे, 48,682 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे मुलांसाठी, 3946 ही SML आलेली आहे आणि 503 ला सीट ही गेलेली आहे. ओके, यानंतर मुलींसाठी पहा, 49,156 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे मुलींसाठी, 3988 हा SML आलेला आहे आणि स्कोर आलेला आहे 503 SEBCच्या मुलींसाठी. ओके, आता शेवटचं, सॉरी गाईज, मी पहिल्यांदा तुम्हाला चुकीचं सांगितलं होतं कारण की थोडंसं घाई गडबडीत व्हिडिओ होता. तर EWS साठी काय कट ऑफ आलेला आहे गव्हर्नमेंटचा तो पहा. सो गाईज, EWS साठी मुलांची ऑल इंडिया रँक आलेली आहे 66,976 ही ऑल इंडिया रँक आहे, 5561 ही SML आलेली आहे आणि 488 हा स्कोर आलेला आहे त्या विद्यार्थ्याचा. ओके, यानंतर मुलींसाठी EWSच्या मुलींसाठी ऑल इंडिया रँक आलेली आहे 67,581 हे ऑल इंडिया रँक आलेली आहे, 5612 ही SML आलेली आहे आणि 487 हा स्कोर आलेला आहे. किती? 487. या ठिकाणी मिस्टेक झाली होती. लक्षात? 78 होतं तर 87 आहे ते. लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, MBBS government second राऊंडचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे. Category wise, all India rank, SML आणि स्कोर वाईज आपण कट ऑफ पाहिलेला आहे. लक्षात? आता यानंतर काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिली नोट पहा, सेकंड राऊंड सीट्स. आता गाईज, सेकंड राऊंडला गव्हर्नमेंटला जास्त जागा नाहीत राहणार, एक साधारणतः 97% जागा सेकंड राऊंडला फुल होतात. 97% जागा म्हणजे 3% जागा राहतील. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी होप्स ठेवायची नाही गव्हर्नमेंटसाठी. जास्तीत जास्त 1 ते 2 मार्काचाच फरक पडेल तिसऱ्या राऊंडला. आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला, क्लिअर? ओके, यानंतर जर नवीन कॉलेज आलं कोणतं, जे की अहिल्यानगरचं कॉलेज येणार आहे, आता ते तिसऱ्या राऊंडला येतं की स्टे वॅकन्सीला येतं ते आपल्याला लवकरच अपडेट येतील. ते कॉलेज जर आलं ते कॉलेज जर आलं तर सीट इन्क्रीज होतील. अदरवाईज कट ऑफ हा 1 ते जास्तीत जास्त 2 मार्कांनीच खाली येईल, कारण की गव्हर्नमेंटच्या जागा 2 राऊंडपर्यंत सर्वच फुल होतात. फक्त 95% जागा भरल्या जातात आणि 5% जागा शिल्लक राहतात जास्तीत जास्त. लक्षात समजलं? यानंतर पुढची नोट पहा. सेकंड राऊंडला ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे किंवा पहिल्या राऊंडला नो चेंज आलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडला थांबवू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला प्रयत्न करायचा असेल तर करू शकतात. लकीली जर तुम्हाला गव्हर्नमेंटची सीट भेटली तर चांगलंच आहे, नाही भेटली तर नो चेंज, परत तुम्हाला तिसऱ्या राऊंडला येईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके. आणि जर तुम्ही काही विचारत असाल तर प्लीज गाईज तुम्ही तुमची कॅटेगरी टाका, ऑल इंडिया रँक टाका, कॅटेगरी SML टाका, तुमचा स्कोअर टाका आणि तुम्हाला कोणत्या कॉलेजसाठी प्रयत्न करायचा आहे ते देखील मेन्शन करा, जेणेकरून मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला भेटेल की नाही, तुम्ही थांबायचं की नाही. काही असो, MBBS, BDS, BMS, BHMS या 4 कोर्सेसपैकी काही असो, तुम्ही मला विचारू शकतात कमेंटमध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर काही विचारायचं असेल तर मला कॉल करा. Bye guys.